पाहायला मिळतात तसे आकारही, आणि तेही अवघ्या काही फूट अंतरावर. हे Speed Breakers बसवताना लोकांचा कोणताही विचार केला जात नसल्याची भावना व्यक्त होते.
हे अशास्त्रीय गतिरोधक Pune शहरात सबंध ठिकाणीच लावलेले आहेत, म्हणजे एखाद्या एरियात लावले असं नाहीये, परंतु हे जेव्हा लावण्यात आले त्याला कुठल्या प्रकारे नागरिकांचा यामध्ये विचार केला गेलेला दिसत नाही. आणि I R सीचे जे निकष असतात गतिरोधकांना, त्याचे ते या ठिकाणी खिल्ली उडवल्याचा प्रकार घडून आलेला दिसतोय आपल्या सगळ्यांना. आता या ठिकाणी ज्यावेळेला हे स्पीड ब्रेकर आपण सगळे लोक बघतोय आणि जाणवतोय, त्या ठिकाणी वाहन चालक वाहन चालकांना प्रचंड त्रास होतोय.
फायबर आणि रबराच्या अनेक स्पीड ब्रेकर्सची अवस्था सध्या अतिशय वाईट आहे. Speed Breakers बसवताना लावलेले खिळे निखळल्यानं अपघात होण्याची शक्यता वाढली आहे.
या स्पीड ब्रेकरमुळे एकतर ते प्लास्टिकचे असल्यामुळे ते निघून जातात आणि त्याचे बोल्ट जे बाहेर आलेले असतात त्याच्यामुळे गाड्या पंक्चर होणे किंवा टायर फाटणे असे काही होऊ श अपघात होऊ शकतात त्याच्यामुळे. परत या स्पीड ब्रेकरमुळे कमरेचा त्रास, मानेचा त्रास हा सामान्य जनतेला होऊ शकतो.
सरसकट आणि किमान अंतर न राखता स्पीड ब्रेकर बसवणारी पालिका याबद्दल फारशी गंभीर नाही. या प्रश्नावर नियमावली तयार करून चुकीचे स्पीड ब्रेकर काढू असं वेळ मारून देणारं उत्तर महापौर देत आहेत.
किंवा त्याच्यामध्ये आता असं करावं लागेल की एक तर जर जर त्याच्यामध्ये जर एखादी कमिटी तयार करून जर त्याची जी नियमावली तयार केली, जे चूक त्या नियमावलीपेक्षा जर चुकीचे असतील तर ते काढले जातील किंवा त्या पद्धतीने असेल तर ते दुरुस्त केले जातील. असा तो आपल्याला करावा लागेल.
नियमावली तयार करून चुकीचे स्पीड ब्रेकर काढण्याची भाषा करणाऱ्या महापौरांनी मुळात हे चुकीचे स्पीड ब्रेकर बसवताना काय केलं हा प्रश्नच आहे. ज्यावेळी जनतेच्या पैशाचा अपव्यय करत हे स्पीड ब्रेकर बसवले गेले तेव्हा महापौर काय करत होते हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालाय. किमान अंतराची मर्यादा, आकाराचा नियम या सर्व गोष्टी धाब्यावर बसवत लावले गेलेले हे स्पीड ब्रेकर्स विविध दुखण्यांना निमंत्रण देत आहेत. त्यामुळे गाड्यांच्या वेगाबरोबरच हे स्पीड ब्रेकर्स पुणेकरांचं जीवनमान कमी करतायत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता हे स्पीड ब्रेकरचं दुखणं पालिका कधी कमी करणार याची वाट पुणेकर पाहत आहेत. Sagar Avhad, T V nine Marathi, Pune.